ठिकाणी मांडले. त्याचबरोबर त्याच्या अगोदरच्या वक्त्यांनी सुद्धा सर्व गोष्टी आपल्या समोर मांडल्या. खरं तर ही निवडणूक एका बाजूनं विकासाच्या मुद्द्यावर लढली जाते आणि दुसऱ्या बाजूनं फक्त टीका. आणि तुम्हाला आम्हाला सगळं माहित आहे की ज्या माणसानं काम केलेलं असतं त्या माणसाला दुसऱ्यावर टीका करायची गरज पडत नाही आणि ज्या माणसानं काम केलेलं नसतं त्या माणसाला स्वतःचं काही सांगण्यासारखं नसतं, त्यामुळं फक्त टीकाच करायची असते. परवा एका सभेमध्ये आपल्या पक्षाचे भाजपाचे नेते दत्ताभाऊ कुलकर्णींनी एक किस्सा सांगितला आणि आज तंतोतंत आपल्या उमेदवाराच्या बाबतीत हा किस्सा लागू पडतो की आपण बघतो की आपल्याकडे एक डोंबाऱ्याचा खेळ असतो आणि त्या डोंबाऱ्याच्या खेळामध्ये काय असतंय की एक जण गुबू गुबू वाजवीत असतंय आणि दुसरं दोरीवर एक जण चालत असतो, पाठीला लेकरू बांधून त्या दोरीवर त्याचा बॅलन्स सांभाळून तो त्या दोरीवर चालत असतो. मग आपल्या शिराढोण सारखंच असं एक गाव असतं की त्या गावामध्ये तो डोंबाऱ्याचा खेळ बघितल्यानंतर शेजारच्या ताडगाव सारख्या गावातल्या एक आपले तात्याराव समजा इथं आले आणि त्यांनी ती खेळ बघितला आणि ताडगावमध्ये त्यांच्या मंदिराचा एक 8 दिवसानं कलश रोहणाचा कार्यक्रम असतो. मग एवढ्या उंच चढायचं कसं, तर त्यांच्या डोक्यात येतं की आपण ह्या माणसाला बोलू, दोरी बांधू, ह्याच्या पाठीला कळस बांधू आणि त्याला त्याच्या हस्ते कलश रोहण करू. मग ज्या दिवशी कलश रोहणाचा कार्यक्रम असतो त्याच्या 2 दिवस अगोदर जाऊन त्या माणसाला एक बिदागी ठरवून दिली जाते. कलश रोहणाचा कार्यक्रम असतो, गावामध्ये हजारो लोक जमलेले असतात आणि हा माणूस त्या दोरीवरून चालायला चालू करतो, अर्ध्यात गेल्यावरच थांबतो. सगळं गाव तात्यारावला म्हणतात की तात्याराव माणूस तर आणलाय ना अर्ध्यातच थांबलाय, ही पुढं बी जायना. तात्याराव खालून चिरकून आरडतय, अरे बाबा तुला एवढे मोठे पैसे दिलेत, तू पुढं का जायना? ती म्हणला सगळं खरंय, मी दोरीवर आलोय पण खाली गुबू गुबू वाजवायला कोण नाही. तसं या खासदाराचं डॉक्टर पाटील घराण्याच्या विरोधात बोलू नको म्हणलं तर त्याला भाषणच करायचं नाही, त्याला गुबू गुबू वाजविल्याशिवाय त्याला पुढचं बोलताच येत नाही. त्यामुळं आपण विचार करायचा आहे. आणि दुसरा एक मुद्दा सांगतो, निष्ठेचा आणि गद्दारीचा. ती सांगते मी खरा निष्ठावान आहे. तुम्हाला माहित आहे आता बाहेरच्या लोकांना ही कॅसेट जरा नवी, आपल्या धाराशिव कळंबच्या लोकांनी ह्याला 5 वर्षापूर्वी घरी बसविल तर ह्याला लोक विसरून गेलते, पण ही या उखंड्याची दैना फेडणारे आता आलेत बघा. ह्याने उकरून काढलं काय उकरून काढलं, भाषणात सांगते 10 कोटीचा चेक दिला त्याला तेव्हा ह्याला तिकीट भेटलंय म्हणून, म्हणजे कर्तृत्वावर भेटलेलं नाही. आणि साहेब जर खोटं बोलले असते तर निवडणूक आयोगातून साहेबावर काहीतरी त्यांनी तक्रार फिक्रार दाखल केली असती. आपण सगळ्यांना घरात घातलं, घरात बसविलं, ते आता साहेब जे आले त्यांच्या आशीर्वादानं पुन्हा आपल्या मानगुटीवर बसलंय आणि त्याला नरेंद्र मोदी साहेबाचा सगळ्यात मोठा आशीर्वाद. पण एवढं माजलंय, आपण म्हणतो की आपल्या भाषेत काही लोक म्हणतात अहंकार, अहंकार म्हणायचं नाही. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये विजणारा दिवा जास्त फडफड करतो, अशी फक्त आता 4 दिवसाची फडफड राहिली. 7 तारखेला एकदा आपलं मतदान झालं की फडफड कायमची बंद होणार आहे. अख्ख्या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारची लीड अर्चनाताईला मिळणार आहे. बाहेरचे लोक आम्हाला विचारतात की दोघं रंगा बिल्ला आहेत म्हणले इथं, त्याच्यामुळे तुमचं कसं होईल? तर मी लोकांना सांगतो की तुम्हालाही 5 वर्ष झाले ह्याची नौटंकी माहित आहे. आमच्या ह्या कळंब तालुक्यानं ह्याची नौटंकी 15 वर्ष झालं माहित आहे आणि मागच्या 5 वर्षापूर्वी ह्याला खाली बसविलं होतं आणि त्यामुळं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड अशी आघाडी मिळत असताना आपण सुद्धा एक आपली चांगली आघाडी देऊन यांना विजयी करूया. आदरणीय सावंत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.